आमच्या भावा बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, आता त्याचा व्हिडिओ आला आहे अशाने असं ते म्हणतोय भाऊ बहिणींनो. तर आता विषय असा आहे भाऊ बहिणींनो, त्याचा मागशी मला फोन आला होता, मला म्हणला हप्ता म्हणला उद्या गाडीचा तू सोड. तर त्याला काय म्हणलं मी भाऊ बहिणींनो, त्याला म्हणलं माझी मी इथं जातोय कामाला, तू तेवढं ते तू त्याला म्हणलं तू तू जेवढा हप्ता आलाय म्हणलं तू तेवढा हप्ता त्याला म्हणलं सोड. म्हणजे काय म्हणतो या मला काय सांगू नको. आणि जिथं असलो का भाऊ बहिणींनो घेतोय गाडी आणि तिथं गाडी घडवतोय साधा ह्याला हप्ता ह्याला बरा जमाना आहे. आणि काय म्हणतोय एक नाव्यानं मला फसवलंय. उलट ते त्यालाच म्हणा, उलट आम्ही तूच सामानच केलं मला फसवलं इथं. अजून काय म्हणतोय मी करेन ते करेन, त्याला म्हणून दम लागतो म्हणून तेवढं करायला दम. म्हणजे आता हेच झालं उतावळा गाडी घ्यायला भाऊ बहिणी. माझी मी <clears throat> कसली बी गाडी घेतलीच असते की कसली ना कसली गाडी. काय मी याला काय ह्याला म्हणलं होतंच बाबा तू चल तिकडं, तू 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 ते तू तिकडं जा गाड्या बघायला, तिथनं फोन लावा आम्हाला. असं काय त्याला काय असं काय म्हणलं पण नव्हतं भाऊ बहिणींनो. तेव्हा तिथं आम्ही गाडी गेलतो बघा बारामतीत, तेव्हा त्याला फोन केला होता. तर असं विषय म्हणलं गाडीचा, गाडी आणा बघायला आलोय. ते काय म्हणलं भाऊ बहिणींनो, म्हणला नका म्हणला गाडी हो तुम्ही, म्हणलं आपण इथं मी बघतो म्हणलं इंदापुरात बघतो गाडी. तर भाऊ बहिणींनो असा विषय झाला की गाडीचं काय ना, गाडी बघितली आणि सारखं नुसतं ह्याच्या ते अजिबात ह्याला तेच निघत नव्हतं दम. गेलो गाडी बघायला, सारखा फोन कुठं आलाय कधी यायचं आहे आणि गाडी बघितली. एवढा ती भाऊ बनवून एवढा तो उतवळा झालता का नाही गाडी आणाय गेल्यावर लय झालता उतावळा. आणि जसं आणि असं असं आहे ना हप्ता बी त्याने भरा होता ना. मला का माझ्यापासून हप्ता घेतोय भरून आणि तिकडं गाडी हिंडवतो या. माझं काय आणलं या आता इथं काय मी काय एन्जॉय एन्जॉय म्हणून अजिबात नाही आलो भाऊ बहिणींनो. इथं काय मी एन्जॉय अजिबात नाही आलो करायला.
नाही केलं.
त्याला वाटतंय जिथे मी हिंडायला चालू आहे, हिंडाय फिरायला. आता आमचं समजायला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे ना बाबा भाऊ बहिणींनो, आपल्या आईला असं असं होतंय म्हणून इकडं तिला दवाखान्यात आणली. भाऊ बहिणींनो, काय आता विषय असा आहे, आता आता याला बी लागते गाडी हिंडवायला, एक लागते. एक हप्ता ह्यांना भरलो काय मग हे काय ते व्हायचं आहे काय का लय मोठा होईल हप्ता भरला एखादा ह्याने. ह्याला बी लागते गाडी, मला बी लागते. आता मी एक हप्ता भरतोच की. भाऊ बहीण असं यायला झाल्यामुळं मी काय 4-5 दिवस कामाला गेलोच नाही. तर म्हणलं याचं कोण बघाय नाही तर इथं बघा घरी काय नाही बघाय कोण नाही म्हणलं इथं भाऊ बहिणी. असू दे म्हणा, मानव आमचं बी दिवस म्हणून येतील चांगलं. म्हणजे भाऊ बहिणींनो मी गाडी घेतला ना बघायला तेव्हाच लय उतावळा झालता. गाडी बघितल्या बघितल्या लय झालता उतावळा लय. तर ह्याला असायला वाटायचं की गाडी येते कधी घरी आणि त्या गाडी मी बसलो कधी, असायला वाटायचं भाऊ बहिणींनो. आणली आली गाड्या, बसला बिसला, जाऊ दे म्हणलं असू द्या. भाऊ बहिणींनो हप्ता म्हणला का नाही आता पाक म्हणजे याला तेच होतं, नवडाला आल्यावानी होतं याला हप्ता भरायचं म्हणलं तर गाड्या लागते हेटाय म्हणलं हप्ता बघ. त्याला काय म्हणलं भाऊ बहिणी जातो म्हणलं कामाला मी, तेवढं म्हणलं एक हप्ता आला तेवढं म्हणलं भरतो आणि आता तिथनं पैसं म्हणलं मी तुला पाठवेल, माझे पगार झाला घेतली. काय म्हणतोय मी काय भरत नाही तुझं बघ. बरं चालतंय म्हणलं बघतो माझी मी. म्हणतोय मला फसवलं वयला का म्हणा वाघा तुला फसवलं म्हणा आम्ही. म्हणजे लय झालता उतावळा असं ते कसं असतं नवरा तिला बघून लय उतावळा होतो नवऱ्याला, असा असा काळ झालता बघा येऊ. ती गेलता गाड्या बघायला गेला, गाड्या पसंत केली, मग लय झालता उतावळा गाड्या आणायला. तेवढा गाड्याचा हप्ता मी भरतोय मी आणि तेवढं गाडी हेडा मोकळा आहे. आता एक हप्त्याला भरणं व्हाय नाही मला सांगतोय. दोघं बी आता कसं भाऊ बहिणींनो आता मी काय म्हणून आता ती यायला असं व्हायचं, माझं लक्ष बी नव्हतं लागत कामाला. त्याच्यामुळे भाऊ मी घरी थांबायचो. आणि मी काय मोकात म्हणून नाही नव्हतं थांबत घरी. म्हणलं अजून त्याला काय झालं बिलं म्हणजे जास्त मी याला याच्यापाशी कोण नाही म्हणलं भाऊ बहिणी. तर जाऊ दे, एकटे मग मलाच बोलते कुत्र्यावानी. चुकी केली म्हणलं बोलणार समजे मला. जाऊ दे, असेल तसं भाऊ बहिणींनो. चला मग भाऊ बहिणींनो, बघू आता. त्याचा तर फोन आलता मागाशी, म्हणला लवकरात लवकर हप्ताच होईल. त्याला म्हणलं बघतो. आणि त्याला मला फक्त लेट म्हणतो, तू म्हणावं, तू नको बोलू, जेवढं तुझं काय माहिती नाही म्हणा तेवढं तू याला म्हणा फक्त बोलायचं तुझ्या आपल्या पुरतं.